बहीण भावाच्या मायेला आता पोस्टाचं वॉटरप्रूफ संरक्षण. पोस्टाच्या वतीने रक्षाबंधनसाठी वॉटरप्रूफ लिफाफे सर्व टपाल कार्यालयामध्ये वॉटरप्रूफ लिफाफे उपलब्ध. नजीकच येऊन ठेपलेल्या रक्षाबंधन सणासाठी बहीण भावासह भारतीय टपाल विभागही सज्ज झाला आहे. राख्या पाठवण्यासाठी यावर्षी टपाल कार्यालयाकडून विशेष वॉटरप्रूफ लिफाफे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्यामुळे बहीण भावाच्या प्रेमाला पोस्ट खात्याचे वॉटरप्रूफ कोंदण लाभले आहे. या लिफाफ्यांमुळे राख्या सुरक्षित भावांपर्यंत पोहोचतील, तसेच त्या पावसाच्या पाण्यामुळे किंवा इतर कारणामुळे खराब होणार नाहीत, असा विश्वास टपाल खात्याकडून व्यक्त करण्यात आला आहे. टपाल विभागाच्या वतीने रक्षाबंधन निमित्त देशात आणि परदेशात राख्या पाठवण्यासाठी वॉटरप्रूफ लिफाफे उपलब्ध करून देण्यात आले असून त्यांची किंमत जी एस टीसह बारा रुपये आहे. खाजगी कुरिअर सेवेच्या तुलनेत हे दर कमी असल्याने या सेवेला ग्राहकांकडून चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. कराड शहरासह तालुक्यातील पोस्ट ऑफिसमध्ये हे लिफाफे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या पोस्ट विभागाच्या वॉटरप्रूफ लिफाफ्यांच्या सुविधांचा सर्व बहीण भावांनी लाभ घ्यावा, असे आवाहन कराड डाक अधीक्षिका स्वाती दळवी यांनी केले आहे. यावेळी कराड डाक विभागाचे अमित देशमुख, अमृत कुमटकर यांची उपस्थिती होती. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आत्ता रक्षाबंधनाचा सण जवळ आलेला आहे. त्याच्या निमित्ताने पोस्ट डिपार्टमेंटने बहिणींच्या बहिणींना सुविधा म्हणून प्लास्टिक कोटेड एनव्हलप्स असलेले राखी कवर्स प्रत्येक पोस्ट ऑफिसमध्ये कराडमधल्या उपलब्ध करून दिलेले आहेत. तर माझं सगळ्या बहिणींना आवाहन आहे की त्यांनी या पोस्ट पाकिटांचा वापर करून आपल्या भावांसाठी खूप छान छान राख्या पाठवाव्यात आणि हा सणाचं सण साजरा करावा. या पोस्टाच्या राख्या ज्या आहेत त्याच्यासाठी डिलिव्हरीसाठी सुद्धा डिपार्टमेंटने, पोस्ट विभागाने वेगळी सुविधा केलेली आहे. कारण याच्यामध्ये एक सेपरेट काउंटर आणि सेपरेट बॉक्सेस आम्ही ठेवलेले आहेत, जे की वितरणासाठी सुद्धा लवकरात लवकर कसे पाठवता येतील याची आम्ही व्यवस्था केलेली आहे.